फाट्यापर्यंत गतीवर हे पहा गाडी जोरात झूम. गतिरोधक असलं पाहिजे अशी मागणी आहे आपली. मॅसेज टाका की बा गतिरोधक पाहिजे असेल तर, आणि लिंक शेअर करा, जास्तीत जास्त लिंक शेअर करा. आणि ते अंगठा दाबायचा, निळा अंगठा म्हणजे ते काय म्हणतो, लाईक म्हणतो आपण त्याला, लाईक असं ते अंगठा बी दाबायचा, त्याला काय पैसे नाही लागत अंगठा दाबायला. अंगठा बी दाबला पाहिजे थोडा थोडा. MSRDCच्या अधिकाऱ्यांनी मेहकरमध्ये काय म्हणतो आपण त्याला, मँगो हॉटेल, मँगो हॉटेल ते दांडेफळ फाटा म्हणजे नागसेन चौक या ठिकाणी गतिरोधक टाकावे अशी मागणी आपली. ती मागणी पूर्ण होईल अशी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. सर्वांनी प्रयत्न करा, सहकार्य करा. सहकार्य करता तुम्ही, त्याच्याबद्दल काय अडचण नाही, एक नंबर सहकार्य आहे तुमचं. पण कसं थोडं मॅसेज टाकले पाहिजेत आणि तुमच्या अकाउंटवर लिंक सोडली पाहिजेत, असा विषय आहे आपला. तो आता सगळ्याचीच मागणी आहे ती, मग आपण बी मागणी करायला लागतो, मागणी पूर्ण होईल ती असं वाटतंय आपल्याला. मंगळवारी बुधवारी आपण त्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोतच. रहदारी आता संध्याकाळच्या वेळेस वाढते, इकडं DP road बी ज्येष्ठ नागरिक फिरायला जात असतात आणि संध्याकाळच्या वेळेस वाहनाची जास्त धावपळ असते, कारण लोक आपापल्या घरी जाण्यासाठी निघालेले असतात. हा मेसेज आहे दुसरा, नाही मेसेज नाही आला. तर मंडळी मग आता ठेवू का थोडा वेळ, आता जरा भरपूर बातमी झाली आपली आता, आणि तुम्ही थोडीशी शेअर करा. मग मंगळवारी वाटलंच तर आपण डबल बातमी दाखवून मी त्या कार्यालयावर मग संबंधित अधिकारी आता सागर पाटील साहेब येऊनच राहिले म्हणतात, मंगळवारी ते म्हणतात आपण निवेदन देऊ तिकडं. मग आता त्यांच्यासोबत जातो मंगळवारी मी, मग तिथलची माहिती घेऊन गतिरोधकाची काय त्या तुमचं इस्टिमेट जे असतं, इस्टिमेट म्हणजे काहीतरी मराठी दुसरा शब्द आहे, इस्टिमेट म्हणजे इंग्लिशमध्ये झालं असेल ते, रस्त्याचं जे काय नियोजन आयोजन असते त्याच्यामध्ये.